पीपल्स रिपब्लिकन पार्टी राष्ट्रीय नेते प्राध्यापक योगेंद्र कवाडे सर कार्याध्यक्ष जयदीपजी कवाडे प्रदेशाध्यक्ष गणेश भगनवणे यांच्या आदेशानुसार आज महसूल आयुक्त कार्यालय या ठिकाणी निवेदन देण्यात आले बुलढाणा जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय राजाभाऊ चावळे यांच्यावर आणि काही कार्यकर्त्यांवरती लोणार या ठिकाणी जो काही साथीवादी गुंडांनी केलेला जो हल्ला आहे त्या लोणार गावामध्ये मुनी नावाचं गाव आहे त्या ठिकाणी बाबासाहेबांच्या वस्तीमध्ये जो काही निळा झेंडा लावलेला होता तो गावगुंडांनी काढून टाकला त्या गावगुंडांची त्या ठिकाणी मस्ती वाढलेली असताना तिथे राजाभाऊ आणि आमचे काही कार्यकर्ते त्या ठिकाणी गावातील लोकांना धीर देण्यासाठी गेले होते तसेच तिथं त्यांनी के समझोता केला आणि समजोता केल्यानंतरनं ज्या वेळेला निघाल्यानंतरनं त्यांना म्हणजे गावाच्या काही आंतरावर काही गावगुंडांनी गाड्या आडव्या करून त्या ठिकाणी अडवण्यात आलं आणि अडवण्यात आल्यानंतरनं त्या ठिकाणच्या कुंडांनी यांच्यावरती हल्ला चालवला तसेच आमचे राजाभवचे जे उपाध्यक्ष होते गावातील त्या ठिकाणचे आमचे पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे त्यांच्यावरती गाडी चालून त्यांच्या पायावरून गाडी घातली आणि त्यांना त्यांच्या पायावरून गाडी घातल्यानंतर त्यांचा पाय फ्रॅक्चर झालेला आहे ते दवाखान्यात आहे अशा पद्धती अशा पद्धतीची जी गावगुंडगिरी चालू आहे ती तात्काळ कुठंतरी थांबली पाहिजे सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस तसेच ह्या सरकारला आमचं सांगणं आहे की संबंधित जे गावगुंड आहेत ते जातीवादी गुंड आहेत ते सातत्याने असे महाराष्ट्रामध्ये कुठं ना कुठं मस्ती करताना दिसत आहे अशा सर्व लोकांवरती कडक कारवाई झाली पाहिजे नाहीतर येणाऱ्या काळामध्ये तीव्र स्वरूपाचे आंदोलन आम्ही या ठिकाणी पुढील करू होणाऱ्या परिणामांना या ठिकाणी होणाऱ्या परिणामांना संबंधित अधिकारी जबाबदार राहतील अशी मी सरकारला विनंती करतो आणि सांगतो जय भीम जय